लवकरच नालेसफाईला सुरुवात, दिव्यात मात्र ठेकेदार मिळेना. ठेकेदारांच्या अभावामुळे रखडलेल्या नालेसफाईच्या कामाला अखेर मुहूर्त मिळाला असून पुढील आठवड्यापासून शहरातील नालेसफाईला सुरुवात होणार आहे. असं असलं तरी दिवा प्रभागात ठेकेदार पुढे येत नसल्याचं पुढे आलं आहे. पालिका प्रशासनाने मार्च महिन्यातच नालेसफाईच्या कामांसाठी 9 प्रभाग समितीनिहाय निविदा काढल्या होत्या. यात जाचक अटी आणि शर्तींमुळे ठेकेदारांनी नालेसफाईच्या कामांकडे पाठ फिरवली होती. तसेच यंदा खर्चात देखील 3 कोटींची कपात करण्यात आल्याने ठेकेदार नाराज होते. दरम्यान पालिकेने वारंवार निविदेला मुदतवाढ देऊनही वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर वगळता इतर ठिकाणी निविदेला प्रतिसाद नव्हता. त्यानंतर महानगरपालिकेने 22 एप्रिल रोजी निविदेला अंतिम मुदतवाढ देत अटी आणि शर्ती शिथिल केल्यानंतर दिवा प्रभाग समिती वगळता उर्वरित 8 प्रभाग समितींना ठेकेदार मिळाले आहेत. त्यामुळे येत्या आठवड्यात नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत 9 प्रभाग समिती आहेत. यामध्ये जवळपास लहान मोठे असे 640 नाले आहेत. यामध्ये कळवा प्रभाग समितीतील सर्वाधिक 201 नाले, दिव्यात 131, मुंब्र्यामध्ये 80, नौपाडा प्रभाग समितीमध्ये 49, माजीवाडा मानपाडा 44, वागळे इस्टेटमध्ये 38, लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत 34 तर उथळसरमध्ये 34 आणि वर्तकनगर समिती हद्दीत 29 नाले आहेत.